नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. वसंत पंचमीचे औचित्य साधून श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा शाही विवाह सोहळा पंढरपुरात लाखो भक्तांच्या साक्षीने पार पडला. मंदिर समितीच्या वतीने हा शाही विवाह सोहळा साजरा करण्यात आला. वसंत पंचमी ऋतू दिवशी भगवंताचा विवाह झाल्याची आख्यायिका आहे. वसंत ऋतू ही भगवंताची विभूती असल्याने भगवंताला आनंद व्हावा, भगवंताचा जो सोहळा जीवाच्या कल्याणाकरिता झाला त्या निमित्ताने भगवंताची कृपा आपल्याला प्राप्त करता यावी म्हणून हा विवाह सोहळा केला जातो. देवाच्या या शाही विवाह सोहळ्यासाठी राज्याच्या विविध भागातून हजारो भाविक व हाडी मंडळींनी उपस्थिती लावली. विवाह सोहळ्याची शेकडो वर्षाची परंपरा असल्याचं मंदिर समिती व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितलंय. दुपारी बारा वाजता मंदिरातील मुख्य सभा मंडपात लाखो वऱ्हाडींच्या साक्षीने अक्षात विवाह सोहळा करण्यात आला. यावेळी महिला भाविक देवाच्या गाण्यावर ठेका धरला. विवाह सोहळ्यासाठी श्री विठू रुक्माईच्या दोन मूर्तींना नवरा नवरीप्रमाणे दागदागिने आणि भरजरी पोशाख घालून नटवण्यात आलं. देव ब्राह्मणांच्या साक्षीने सात मंगल अष्टका म्हणून तांदूळ आणि फुलांचा वर्षावात आध्यात्मिक विवाह सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याच्या निमित्ताने मंदिरातील मूळ मूर्त्यांची विविधत पूजा करून देवाच्या अंगावर गुलालाची उधळण करण्यात आली. या दिवसापासून देवाला रोज पांढरा पोशाख घालून रंगपंचमीपर्यंत अंगावर रंग टाकला जातो. सर्वसामान्यांचा विवाह सोहळा आपण पाहतो तसाच सोहळा विठ्ठल रुक्माईचा सोहळा याची देही याची डोळा भाविकांना अनुभवता येतो. लग्न सोहळा पार पडल्यानंतर आलेल्या वऱ्हाडी लोकांची जेवणाची व्यवस्था मंदिर समितीच्या वतीने करण्यात आली होती. जेवणामध्ये बुंदी लाडू, बालुशाही, खारी बुंदी, चपाती, भाजी, कोशिंबीर आदी नऊ पदार्थांची वऱ्हाडी मंडळींसाठी मेजवानी ठेवण्यात आली. राज्यभरातून येणाऱ्या हजारो व हाडी भाविक मंडळी साक्षात भगवंताचा विवाह सोहळा याची देही याची डोळा अनुभवला. डिप्सी, डेझी, सूर्यफूल, गुलाब, रेड गुलाब, पांढरा गुलाब, पिंक गुलाब, पिवळा गुलाब, जरबरा, ऑर्किड जिनियम, तगर, गुलछडी, कामिनी तुक्स, गोंडा लाल पिवळा, बिजली, अस्टर, शेवंती, पासली, दिर्शणा इत्यादी सुमारे साडेतीन ते चार टन फुलांचा आणि एक टन ऊसाचा वापर करण्यात आला. श्रींचा गाभारा, विठ्ठल सभा मंडप, श्री संत नामदेव महाराज पायरी, उत्तरद्वार, व्ही I P gate, Solkhambi, Rukmini सभा मंडप, मिरवणूक रथ या ठिकाणी सजावट करण्यात आली आहे.
आज विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने विठ्ठल रुक्मिणी मातेचा शाही विवाह सोहळा संपन्न होत आहे. यासाठी लाखो भाविक भक्तांनी आज पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या सभा मंडपामध्ये भरपूर गर्दी केलेली आहे. तरी सुद्धा इथून मंदिरामध्ये किंवा मंदिर परिसरामध्ये लाखो भाविकांनी महाराष्ट्रातील आलेले आहेत. तरी सुद्धा.
अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.